माझ्या आवाजाने तर ते उडून गेले पक्षी, पण त्यांचे घरटे धावते. एक ओरडतोय, खूप छान प्रकारे ओरड ओरडतोय तो. आवाज ऐका तुम्ही. आले जवळ नको जायला, नाही तर मीच पडायची. उडून गेले. नाही काय करणार तुम्हाला, नका ओरडू. हे पहा कसले भारी घरटे बांधलेत ना, एकदम नाजूक विणकाम केलेले. कसले भारी ओरडतात ते. वरती पण एक छोटस दिसते का, आणि इकडे पण आहेत. हे बघा आपली विहीर आहे. पाणी सकाळपासून मोटर चालू आहे, त्याच्यामुळे खूपच खोल पाणी गेलेलं आहे विहिरीचं. नाहीतर ते दिसतंय ना बघा, ओलसर ओलसर आहे, तिथपर्यंत पाणी असते. आज दिवसभर चालू आहे ना, त्यामुळे गेले ते खोल, खूप खोल पाणी. इकडे पण घरटे बांधलेले आहेत चिमण्यांनी. किती छोटस झाड आहे, पण त्याला सुद्धा त्यांनी घरटे केलेले आहेत शिवताईंनी आपल्या. सर्वजण बोलत होते आजूबाजूचा परिसर दाखवा म्हणून, म्हणून प्रयत्न करते आपण की आजूबाजूचा परिसर दाखवण्याचा मी एक प्रयत्न करते. आपण आता शेतामध्ये आलेलो आहे आणि मागच्या बारीने तुम्ही बघितलं की ज्यावेळेस आपण इथे वेब सिरियल काढत होतो ना, तर त्यावेळी ना इथे कापसाची शेती होती. तुम्हाला दिसतच असेल शेतामध्ये कुठे कुठे तरी कापूस पडलेला आहे, दिसले का? ते आता नांगरून त्यामध्ये आता ऊस केलेला आहे, एवढा ऊस आलेला आहे बघा. आणि खत पण टाकलेलं आहे आपण आता. जे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं का नाही की आपण उकंडा बनवलेला आहे घरासमोर, आणि त्या उकंडामधील शेण म्हणजे शेणखत हे आपण ह्या ऊसाला घातलेलं आहे, जेणेकरून रान पण खूप चांगलं होतं आणि ऊस पण खूप भारी येतो. इकडे पक्षी येऊन बसले ते घरट्यातले. नाही बाबा तुम्हाला काय करणार, नको तुम्ही. ह्या साईडून आपण पाहूया जरा घरटे, खूपच सुंदर दिसतील. वाव, सो नाईस, कसले भारी घरटे बनवलेत ना चिवताईंनी. हा आहे आजूबाजूचा परिसर आणि ह्या साईडला पण नारळाची झाडे लावलेली आहेत. तो पण एरिया तुम्हाला दाखवते. हो का इकडे किती छान वाटतंय ना, शूट साठी पण खूप भारी आहे ठिकाण म्हणजे नाही का.
इकडे विहिरीच्या कडेने झाडे आलेले आहेत, हे कशाच आहे माहित नाही, पण आहे तेवढं खरं. हे काय हे आपण ऊस लावलेले आहे, कापूस होता, सगळ्या रानामध्ये कापूस झालेला आहे, खराब झालेला ते आपण डायरेक्ट हे केलं ना. इथं रुईचं झाड आहे, इथं एक लिंबोणीचं झाड लावलेलं होतं, पण ते आहे तेवढंच आहे. चार वर्ष झाले ते लिंबोणीच्या झाडाला, ते आहे तेवढंच आहे, त्याच्यात काय वाढ होत नाहीये. हे पहा इकडचा एरिया, इकडे नारळ आहे, ते रस्त्याच्या कडेचे नारळ आहे, इकडे आपलं घर आणि हा आपला परिसर. इथले भारी ओरडतोय. हे रुईचं झाड आहे, पांढऱ्या पण रुईचं असतंय. हे रुईचं झाड आहे, पांढरी रुई वेगळी आहे, ही पर्पल कलरची रुई आहे. हे बांधाला लावलेले आहेत नारळाची झाडं, खूप छान प्रकारे अशी. इकडे एक पक्षी तो ओरडतोय शिवरीच्या झाडावरती. मध्ये वरती एक ऊसाचं शेत होतं बघा, ज्यावेळेस आपण वेब सिरियल बनवत होतो ना त्यावेळेस वरती एक शेत होतं, ते ऊस तोडलेला आहे बघा आता, आणि खोडवा राखलेला आहे तो वरती. आणि पलीकडच्या साईडला इकडे गव्हाचं शेत दिसतंय बघा तुम्हाला, इकडे ज्यावेळेस आपण पुष्पा टू बनवलेला होता तर तिथले पण गहू काढून घेतलेला आहे मशीननी, ते पण शेत आता पडूनच आहे म्हणजे सध्या तरी गहू काढल्यामुळे. कसलं भारी वाटतंय ना शेत नारळाच्या झाडामुळे. वाव. इकडे गणपतीचं मंदिर आहे बघा, इकडे इकडे वस्ती शिंदेनगर. इकडे तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं राहायला आलेत म्हणून नाही का. चला बाय.